आपण सध्या आहे कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमधलं विजापूरचा हा आहे गोल घुमट आपण समोर पाहत आहे. तो साधारणतः 17व्या शतकातला आहे. 1626मध्ये बांधकाम सुरू झालेलं, ते 1656मध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि याचं बांधकाम करणारा मोहम्मद आदिलशहा म्हणजेच आदिलशाही राजवटीचा सातवा सुलतान. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा भारतातील सर्वात मोठा आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाचा स्वतंत्रपणे उभा असलेला असा हा गोल घुमट आहे, कारण त्याला मध्यभागी कोणताही आधार नाही आणि आधारस्तंभाशिवाय उभा असलेला असा हा गोल घुमट, हेच याचं खरं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी असं म्हटलं जातं की आपण बोललेला आवाज परिवर्तित होऊन तो आपल्याला 7 वेळा ऐकायला येतो. म्हणजे हलकासा आवाज देखील आपल्याला 7 वेळा तो परिवर्तित होतो. एका टोकाला जर कुजबूज केली तर ती दुसऱ्या टोकाला स्पष्टपणे ऐकू येते. आणि याच इमारतीमध्ये मोहम्मद आदिलशहा आणि त्यांचं कुटुंबीय यांच्या कबरी आहेत. खरंच असा खूपच असा हा वैशिष्ट्यपूर्ण असा हा गोल घुमट आहे. याचा व्यास जवळजवळ 144 फूट आहे. आणि आता हे सध्या विजापूर म्हणजेच आताचं बिजापूर आणि हे कर्नाटक राज्यामध्ये आहे.
आवाज घुमते ती.